सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 8 मध्ये पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर लोकसभेचे भाजप, शिवसेना, RPI, Rasap महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 8 मध्ये पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेची सुरुवात कसबा गणपतीची महाआरती करून करण्यात आली. पदयात्रेत उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, विक्रम देशमुख, चंद्रकांत वानकर, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, विक्रांत वानकर, नगरसेविका सोनाली मुटकिरी, अनंत जाधव, बिपिन धुम्मा, महेश धाराशिवकर आदी सहभागी झाले होते. कसबा गणपती, टिळक चौक, बागेवाडीकर हॉस्पिटल, दत्त चौक, आजोबा गणपती, मधला मारुती, समाचार चौक मार्गे शुक्रवार पेठेत या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भाजप सरकारनं आजवर केलेल्या कामामुळे निवडणुकीतही भाजपाचा विजय निश्चित असल्याचं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जयसिद्धेश्वर महाराजांच्या प्रचारानिमित्त आजच्या या पदयात्रेत लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि या सोलापूरच्या लोकसभेमधून गेल्या वेळी बनसोडे साहेब निवडून आले होते, यावेळी जयसिद्धेश्वर महाराजांना तिकीट देण्यात आलं. या तिकीट दिल्यामुळं लोकांना ज्या प्रकारे उत्साह वाढलाय आणि भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष असून प्रत्येक कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये सहभागी आहे. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीचं चित्र हा गेल्या वेळेपेक्षा जास्त मतांनी आज या मतदारसंघातून, लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील. गेल्या अनेक 5 वर्ष झालं केंद्राचं काम, या 4.5 वर्ष झालं या राज्य शासनाचं काम, मान्य या देशाचे आदरणीय या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या सगळ्यांच्या ज्या कामं केले, ज्या आपल्या 5 ते 4.5 वर्षामध्ये त्या कामाचं एक प्रकारची पावती, लोकांमध्ये एक प्रकारचा उत्साह या निवडणुकीमध्ये दिसून येतो आणि ही निवडणूक मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या हा विजयाची नोंद आहे.
दरम्यान पदयात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत आपला विजय पक्का असल्याचं डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
सर्व या दृश्यद्वारा पाहणाऱ्यांना इतकेच की पदयात्रा प्रारंभ झाली आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि 18 तारखेला आपण मतदान करावं.
या पदयात्रेत मोहन क्षीरसागर, गुरुनाथ निंबाळे, स्वप्नील भुजंगे, बंटी केळकर, संजय दिल्लीवाले, राजेश खरात, अभिजित जाधव, पवन दुबे, विष्णू बरगंडे, पिंटू गोयल, अनुजा कुलकर्णी, संध्या सिंगम भुतडा, विश्वनाथ मादगुंडे, ओंकार चव्हाण, राजशेखर विजापुरे, घोडके पैलवान, राजू हौशटी, कृष्णा हिरेमठ, गुड्डू निर्मळ यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.